नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, आज आपण अशा विषयाबद्दल बोलणार आहोत ज्याचा बऱ्याचदा लहान मुलांशी संबंध जोडला जातो. तो विषय म्हणजे पोटात होणारे किडे. नेहमी आपण बोलतो की पोटात किडे तर फक्त लहान मुलांच्याच होतात, पण असं नाहीये. लहान मुलांसोबतच ही समस्या मोठ्यांमध्ये सुद्धा आढळून येते. आणि जर तुम्ही या समस्येतून सुटका मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असाल आणि तोही कायमचा, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पोटात इंटेस्टाइनल वॉर्म्स म्हणजेच किडे होतात. आपल्यातल्या बऱ्याच जणांना असं वाटतं की या प्रॉब्लेममुळे फक्त पोटावर परिणाम पडतो, पण असं नाहीये. या समस्येचा परिणाम संपूर्ण शरीरावर पडतो. याची लक्षणं संपूर्ण शरीरावर दिसून येतात. मित्रांनो, इथे हा एक प्रश्न निर्माण होतो की पोटात किडे नक्की का होतात? लहान मुलांचं असं असतं की ते माती खातात, खराब हात तोंडात टाकतात आणि हेच कारण आहे ज्यामुळे लहान मुलांच्या पोटात किडे होतात. तर आता मोठ्यांबद्दल बोलायचं झालं तर मोठ्यांना गोड खाण्याची जास्त सवय असते. गोड खाण्याची सवय लिमिटमध्ये असेल तर ठीक आहे, पण काही लोकांना सवय असते की रात्री गोड खाऊन लगेच झोपून जातात. तर हे एक कारण असू शकतं पोटात किडे होण्याचं. तर आता दुसऱ्या कारणाबद्दल बोलूयात. जे लोक डेअरी प्रोडक्ट जास्त खातात, जसं की पनीर, दही, ताक आणि दूध, पण हे जर तुम्ही लिमिटमध्ये घेत असाल तर हे हेल्दी आहे. पण जर तुम्ही हे अनलिमिटेड घेत असाल तर यामुळे नुकसान होऊ शकतं. त्यामुळे जर तुम्ही या गोष्टी अनलिमिटेड घेत असाल तर यामुळे तुमच्या पोटात किडे होऊ शकतात. आणि जे लोक नॉनव्हेज खातात त्यांच्या पोटातही किडे होण्याची शक्यता जास्त असते. जर तुम्ही कच्चं मांस खात असाल तर स्पेशली फिश कच्चं खात असाल तर यामुळेही किडे होण्याची शक्यता असते. या व्यतिरिक्त जर तुमच्या घरात पाळीव प्राणी आहेत आणि तुम्ही त्यांची व्यवस्थित निगा राखत नाहीये तर हे चुकीचं आहे. प्राण्यांचे केस घरात आणि परिसरात पडत असतात आणि ते हवेच्या माध्यमातून आपल्या शरीरात जातात, यामुळे देखील पोटात किडे होतात. एक स्टडीनुसार शेतकऱ्यांच्या पोटात किडे होण्याची समस्या अधिक आहे, कारण ते सतत मातीच्या संपर्कात असतात आणि अशा लोकांच्या पोटात किडे होतात जे मातीच्या संपर्कात जास्त असतात. तर आता महत्त्वाच्या विषयावर बोलूयात, ते म्हणजे या किड्यांना शरीराबाहेर कसं काढायचं आणि या समस्येतून कायमची सुटका कशी मिळवायची. तर बघा, जेव्हा पण तुम्हाला हे कळेल की तुमच्या पोटात किडे झाले तर लगेच आपल्या डॉक्टरांशी संपर्क साधा. पण तुम्हाला हे माहीत कसं पडणार, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला ताप येईल किंवा पोटात जास्त दुखत असेल किंवा जिथून आपण स्टूल पास करतो तिथे भरपूर जळजळ होत असेल किंवा ब्लिडिंग सुद्धा होत असेल, युरिनमध्ये सुद्धा तुम्हाला थोडी थोडी जळजळ होत असेल किंवा इन्फेक्शन होत असेल तर समजून जा तुमच्या पोटात किडे झालेत. त्यामुळे असं झाल्यास लवकरात लवकर याच्यावर इलाज करा, कारण अशा गोष्टी दुर्लक्ष करून चालणार नाही. आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा पोटात जाणाऱ्या अन्नातील न्यूट्रिएंट्स हे किडे शोषून घेतात आणि आपल्याला हे न्यूट्रिएंट्स मिळत नाही. आणि जर असंच सुरू राहिलं तर आपलं वजन ऑटोमॅटिकली कमी होत जातं. पण हे किडे तेव्हा आणखीन घातक ठरू शकतात जेव्हा हे किडे अंडे देतात. एकापासून दहा, दहा ते शंभर आणि शंभर ते किती काहीच सांगता येत नाही आणि त्यामुळे यावर वेळीच इलाज करणं गरजेचं आहे. तसं तर होम रेमेडीज बरेच असतात आणि आम्ही तुम्हाला हे सांगूही शकतो, पण होम रेमेडीज पण तेव्हाच काम करेल जेव्हा तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्याल. डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे आणि त्यांनी दिलेले औषध घेणं हेही गरजेचं आहे, तेव्हाच होम रेमेडीज कामी येईल. आणि हे देखील महत्त्वाचं आहे की याच्यापासून कायमची सुटका कशी मिळवायची. तर पोटात वारंवार किडे होत असतील तर हे कसं थांबवायचं? तुम्ही स्वतः स्वच्छ राहा, मुलांना सुद्धा हायजीन बद्दल शिकवा, जेवणाआधी हात स्वच्छ धुवा, टॉयलेटवरून आल्यावर हात नक्की क्लीन करा. पण हात धुण्याचा हा अर्थ नाही की फक्त हात साबणाने धुतले आणि झालं, तर असं नाहीये. कमीत कमी दहा ते पंधरा सेकंदांपर्यंत हातावर साबण व्यवस्थित लावायचे आणि त्यासोबतच नखांचीही स्वच्छता ठेवायची आहे, कारण नख हे बोटांच्या मार्फत डायरेक्ट तोंडात जातात आणि आपल्या पोटात जंतू निर्माण होतात. जर तुम्ही गोड खात असाल तर रात्री झोपण्याच्या आधी ब्रश करूनच झोपा. कच्चं मांस, खुल्यातलं अन्न किंवा जे नॉनव्हेज खातात त्यांनी थोडं जास्त सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. आणि अन्न व्यवस्थित शिजवून खा, स्पेशली फिश व्यवस्थित शिजवून खा. आणि तुमच्या घरात पाळीव प्राणी आहेत तर त्यांचीही स्वच्छता वेळच्या वेळी करा. यामुळे तुम्ही तर सेफ राहालच, पण त्यासोबतच तुमचा परिसरही सेफ राहील. तर मित्रांनो, आज इतकंच. बाकी आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.